जयेश दादा, एक नंबर लाईक केल्याबद्दल thank you, welcome, स्वागत आहे जयेश दादा लाईव्हमध्ये. झाला का चहा नाश्ता जयेश दादा, का जेवण झालं? Thank you आल्याबद्दल. जेवण झालं की चहा नाश्ता झाला? बुद्धीच्या काय अजून साहेब लोकांची हो का? अच्छा, साहेब लोकांची वाट म्हणजे स्टेशनला आहे वाटतं. जय भीम वनिताताई, जय भीम, welcome, स्वागत आहे वनिताताई लाईव्ह मध्ये. वनिताताई, झालं का जेवण? आवरली का कामं? नाही, नाश्ता झाला का? आवरली का कामं? Like done, thank you, thank you वनिताताई like केल्याबद्दल. पूर्ण गाडीचे पर मीटर जमा करून घेतले संध्याकाळचे. हो का? बापरे. आता गाडी गेली ती आमच्या दरची गाडी आहे. <laughs> नमस्ते दादा, वनिताताई म्हणतायत. जे दररोज काही ना काही लफडा आहे. हा, दररोज काही ना काही घोळ आहेच. बाहेर आली ताई थोडं. तुमची कामं वनिताताई. एक दिवस पण सुखाचा नाही. हो, तेच ना जयेश दादा, तुमचा एक दिवस पण नॉर्मल जात नाहीये बघा. न्याताई नमस्कार. न्याताई बाहेर आले, थोडे बाहेर चालले. Welcome नेहाताई, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. नेहाताई, झालं का तुमचे काम? तुमची आवरली? चहा नाश्ता झाला? या रस्त्याने मी मार्केटमध्ये येते. मार्केट आहे इकडे, मोठं मार्केट आहे ताई.
हे बघा. महेश दादा, गुड मॉर्निंग, welcome, स्वागत आहे महेश दादा लाईव्ह मध्ये. महेश दादा, झाला का चहा नाश्ता का जेवण झालं? ताई कुठे जात आहे? हर्षल दादा, बाहेर निघाली आहे थोडं, बाहेर आहे बाहेर. Welcome Harshal दादा, स्वागत आहे तुमच्या लाईव्ह मध्ये. बाहेर आली म्हणलं चला, दररोज दररोज घरात दाखवते ना, आज बाहेरचं दाखवते. नाही, कामं चालू आहे, लाईव्ह दिसली म्हणून आले. हो का? Thank you नेहाताई. सर्वांनी लाईव्हला लाईक करा, नवीनवाल्यांनी चॅनल सबस्क्राईब करा. जेवण झालं हो का महेश दादा? जेवण झालं. हर्षल दादा welcome, स्वागत आहे तुमच्या लाईव्हमध्ये. हर्षल दादा, तुमचं झालं का चहा नाश्ता जेवण? फक्त 7 महिने धावपळ, मग नॉर्मल राहतात. अच्छा, असं आहे का? जय दादा, मग 7 महिनेच का बरं? शारदाताई हाय, welcome, स्वागत आहे शारदाताई लाईव्हमध्ये. महेश दादा thank you like केल्याबद्दल. भाजीपाला घ्यायला आले का मार्केटला? नाही बाबा, मी सकाळची कधीच भाजीपाला घ्यायला येत नाही. सकाळचं असते पण सकाळचं घेत नाही, कारण की नाही सकाळचं, संध्याकाळी बरं वाटते, छान वाटते. तर थोडं काम आहे म्हणून बाहेर आले मी. नवीनवाल्यांनी चॅनल नक्की सबस्क्राईब करा, लाईव्हला सर्वांनी लाईक करा. हो झाला ताई चहा. हो का हर्षल दादा, thank you. Neha, मी तुला ब्लॉकमधून काढलं, शारदाताई म्हणताय. दिसल्या का नेहाताई तुम्हाला ब्लॉकमध्ये? शारदाताई, शारदाताई या रस्त्याने येते मी भाजीपाला घ्यायला. अहो संध्याकाळी ये ना, उद्या आता शनिवार आहे ना, उद्या उद्या इथं खूप गर्दी राहते. खारा आहे, खरं आहे महेशदादा म्हणतायत. हे महेशदादा का बरं, काय खरं आहे? नवीनवाल्याने सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा. काय खरं आहे महेश दादा? क्रिसमसचं सामान यायला लागलंय बघा. पूर्ण उन्हाळा, त्यामध्ये काही दिवस पावसाळ्याच्या नंतर सर्व नद्या पाण्याने भरल्या जातात. हा असं आहे ते नाही का?
शारदाताई का ब्लॉक करता सगळ्यांना? महेशदादा म्हणतात. नाही हो महेशदादा, ते चुकून झालं शारदाताईच्यानी, चुकून झालं. पायी पायी चालले की रिक्षामध्ये? पायी पायी जात आहे जयेश दादा. ते माझ्या वहिनी येत आहेत ना, मग वहिनीला यायला वेळ आहे. मी म्हणले मग रिक्षाने जाऊन, हे बघा भाजीपाला, मग रिक्षाने जाऊन तिथं बसायचं काय, तर मग तेवढंच आपलं चालायला भेटतंय, नाहीतरी मग बसून हे होतंय ना. भाजीपाला घेण्याचं खरं आहे. अच्छा अच्छा, हां हां, भाजीपाला घेण्याचं खरं आहे. हो, संध्याकाळचा भाजीपाला फ्रेश. हे बघा मासेवाले. मी आत्ता 3 दिवसासाठी विपश्यनाला. हो का शारदाताई, मस्त. आत्ता वाटतं मार्केट. हो आता मार्केट आहे. आता सकाळ आहे ना, तरी पण एवढं नाही आहे. संध्याकाळी दादा या रस्त्याने चालायला अवघड होते माहिती आहे का. नेहा कुठे गेली? शारदाताई म्हणतात नेहाताई कुठे गेल्या? लाईक ओके करणार नाही. Thank you Mahendra दादा, welcome, स्वागत आहे महेंद्र दादा लाईव्हमध्ये. महेंद्र दादा झाला का चहा नाश्ता? सर्वांनी लाईव्हला लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करा. बुद्धीच्या पापलेट मासा भेटतो ना ताई? हो खूप. महेश दादा इकडं जास्त करून माशांचे माहिती आहे ना, मुंबई म्हणजे मासे, माशांचे प्रकार जास्त. हे बघा, हे मार्केट आहे, भाजी मार्केट खूप मोठं आहे. मीरा भाईंदर महानगरपालिका. ताई कोणता एरिया आहे? मीरा भाईंदरचा आहे दादा, मीरा रोड. हे बघा, वाचा, वाचताय का? हे आहे भाजी मार्केट. आतमध्ये खूप मोठं आहे बरं का, खूप मोठं आहे. दिसतंय का? माझ्यासाठी भाजी घे. ओके, कुठली भाजी घ्यायची शारदाताई? हे भाजी मार्केट आहे, इथं येत असते मी भाजी घ्यायला. हे बघा. चला बाय बाय, येतो नंतर. हो जयेश दादा चालेल. हर्षल दादा ओके ताई. आमच्याकडे नाही ना भेटत. भेटत नाही कसं काय बरं? पापलेट मासे हे सगळीकडेच भेटतात दादा. सर्वांनी लाईव्हला लाईक करा, नवीनवाल्यांनी चॅनल सबस्क्राईब करा. आलंच का हे पुढं ढमढम? वैताग आला. चला तयारी करत आहे जाण्याची. हो शारदाताई नक्कीच नक्कीच, जा सावकाश जा. अजून कोणी लाईक केलं नसेल तर लाईक करा, नवीनवाल्यांनी चॅनल सबस्क्राईब करा. पुढं बघा काय आहे. ओ हो प्रशांत दादा welcome, स्वागत आहे प्रशांत दादा लाईव्हमध्ये. हर्षल दादा मी येतो ताई, पापलेट घेऊन ठेवा. बरं हर्षल दादा घेते घेते या. कधीपर्यंत येत आहे सांगा. कोकणात खाल्ले होते सुरमई पापलेट, गावाकडे नाही भेटत. अच्छा नाचो सब लोग नाचो. बघा प्रशांत दादा काल लांबून आवाज ऐक म्हणून आज जवळ आले. नाचा. आपल्यासाठी मेथीची भाजी, हरभऱ्याची भाजी घ्या. बरं बरं महेंद्र दादा. प्रशांत दादा चहा नाश्ता झाला काय? हे आहे रामदेव चौक. नाचो. हा हलगीवाल्याला काय महेश दादा एक मिनिट. अरे रिक्षाने जायचं काय? कारण ते लांब आहे ना. आता रिक्षाने जाते मी.
तुम्ही फोन केला होता का? फोन केला होता का आता?
हलगीवाल्याला आणि लय आवाज करते हा ना.
अच्छा, नाही काय फोन आवाज नाही आला.
आता ते वाजवणार नाही तर काय.
मी आता हाती घेतला काढून म्हणून घेतला.
बाहेर आले महेंद्र दादा, बाहेर आले थोडं.
काय म्हणून राहिले? हा, चालली आल्या बाई आल्या रिक्षात बसला जातो. हा. हा.